How can I help when my child is afraid? भीतीला कशा प्रकारे हाताळावं? Acknowledge their fear. त्यांच्या भीतीला मान्यता द्या. फॉर एक्झाम्पल, मला माहिती आहे तू घाबरतोय आणि ते ठीक आहे. अशा वेळी हे म्हणणं योग्य ठरेल आणि मुलांनाही चांगलं वाटेल. तुम्हाला घाबरण्याची काहीच गरज नाही आणि हा पूर्णपणे वेडेपणा आहे असं म्हणणं चुकीचं ठरेल. यामुळे मुलं त्याचा चुकीचा अर्थ काढू शकतील आणि आपल्या भावना किंवा आपण जे सांगतोय ते माझ्या पेरेंट्सपर्यंत पोहोचतच नाही असं त्यांना वाटू लागेल. Stay calm. शांत आणि संयमित राहा. तुमच्या प्रतिक्रियांनी त्यांना सुरक्षित वाटलं पाहिजे. मृदू, एकदम हळू आवाजात बोला. अशा वेळी शारीरिक कम्फर्टनेस, फिजिकल कम्फर्टनेस तुम्ही त्यांना देऊ शकता. जसं काही डोक्यावरून, पाठीवरून हात फिरवणं, त्यांना मिठी मारणं, जवळ घेणं. Provide comforting rituals. आरामदायी रुटीन तयार करा. जर मुलं अंधाराला भीत असतील किंवा एखाद्या रुटीनला घेऊन जर त्यांच्या मनामध्ये भीती निर्माण होत असेल, अशा वेळी त्यांना म्युझिक ऐकवणं, स्टोरी सांगणं किंवा आवडती एखादी गोष्ट त्यांना द्या, म्हणजे त्यामुळे त्यांची चिंताही कमी होते. Offer logical explanation. तर्कशुद्ध स्पष्टीकरण द्या. मुलांच्या वयोमानानुसार त्यांना समजेल अशा सरळ व साध्या भाषेत त्यांच्याबरोबर बोलावं. उदाहरणार्थ, थंडरस्टॉर्म, ढगांचा गडगडाट, ह्यांना जर ते घाबरत असतील तर हा गडगडाट आकाशामध्ये का होतो हे त्यांना स्पष्ट करा. Teach them coping strategies. भीतीला नियंत्रित करण्याच्या पद्धती त्यांना शिकवा. डीप ब्रीदिंग, लांब श्वास घेणं आणि श्वास सोडणं. व्हिज्युअलायझेशन, कल्पनेतील सुरक्षित जागा. शांत आणि सुरक्षित एखादं स्थान त्यांना कल्पनेमध्ये बघण्यास लावा. पॉझिटिव्ह अफर्मेशन, सकारात्मक घोषवाक्य बोलण्यासाठी शिकवा. उदाहरणार्थ, मी सुरक्षित आहे, मी धैर्यशाली आहे. Gradual exposure, धीर धरून परिस्थितीला सामोरे कसं जायचं. अंधार किंवा मॉन्स्टरची भीती जर मनामध्ये असेल, हळूहळू पावलं कशी उचलायची आणि मनातील भीती कशी दूर करायची हे त्यांच्याबरोबर राहून त्यांना शिकवा. Encourage independence. स्वातंत्र्याला प्राधान्य द्या. परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी स्वतःहून विचार करण्याची किंवा स्वतःहून निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य त्यांना द्या. Be patient. धीर धरा. भीतीवर मात करायला वेळ लागू शकते, म्हणून भावनावर काम करताना त्यांना प्रोत्साहन द्या की जेणेकरून त्यांच्या मनामध्ये आत्मविश्वास निर्माण होईल. Seek professional help if necessary. जर तुम्हाला वाटत असेल आपल्याने हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकत नाही, त्यासाठी आवश्यकता असल्यास तज्ज्ञांची मदत घ्या.